मित्र हो नमस्कार. ज्या आपल्या जन्मदात्या वडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी करून आपल्याला शिकवलं, वाढवलं, सुसंस्कारित केलं, त्या वडिलांची किंमत आपल्याला त्यांच्या हयातीत कधी होतच नाही. वडील गेल्यानंतर त्या वडिलांचं महत्त्व प्रत्येक मुलाला पदोपदी क्षणोक्षणी जाणवत असतं. कवी आदरणीय रवींद्र मालुंजकर सरांच्या दादा तुमची आठवण येते ही कविता ऐकल्यानंतर तुम्हाला आपल्या वडिलांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. अभिवाचन Umesh Shinde. हाडं गोठवणाऱ्या थंडीत जगण्याची लढाई लढण्यासाठी सायकलला पॅडल मारणारं कोणी पाहिलं की दादा तुमची आठवण येते. हाडं गोठवणाऱ्या थंडीत जगण्याची लढाई लढण्यासाठी सायकलला पॅडल मारणारं कोणी पाहिलं की दादा तुमची आठवण येते. मी वही मागितल्यावर तुम्ही मोठ्या कसरतीने बनवून द्यायच्यात माझ्यासाठी जुन्या पानांची वही. मी वही मागितल्यावर तुम्ही मोठ्या कसरतीने बनवून द्यायच्यात माझ्यासाठी जुन्या पानांची वही. आज मुलांसाठी नवी वही आणताना कुणाचा व्याकुळ चेहरा दिसला की दादा तुमची आठवण येते. अधूनमधून आमचं सुरू असतं हॉटेलमध्ये जाणं येणं, भरमसाठ बिल देणं. अधूनमधून आमचं सुरू असतं हॉटेलमध्ये जाणं येणं, भरमसाठ बिल देणं. पण दोन महिन्यातून एकदा तुम्ही आणायचा तो गुलाबजाम काचेच्या बरणीत पाहिला की दादा तुमची खूप आठवण येते. तुमच्या साध्या भोळ्या स्वभावात भर पडली ताईच्या धोरणी वृत्तीची आणि नेटाने झाला संसार. आजही गरिबीशी दोन हात करताना सायकलवर फिरणारी एखादी कष्टकरी जोडी पाहिली की दादा तुमची खूप आठवण येते. थोडाफार का होईना घेता आला तुमच्यातला वारसा दादा, मला थोडाफार का होईना मला घेता आला तुमच्यातला वारसा, ज्याने लख्ख होतो दररोज माझ्या मनातील विचारांचा आरसा, ज्याने लख्ख होतो दररोज माझ्या मनातील विचारांचा आरसा. आरशातल्या प्रतिबिंबातून मी पाहतो माझे बालपण दादा, आरशातल्या प्रतिबिंबातून मी पाहतो माझे बालपण. आणि दादा मला फक्त तुमचीच आठवण येते दादा, मला तुमचीच आठवण येते. खूप धन्यवाद.